वैविध्यामध्ये एकता, नाविन्यामध्ये सुंदरता.
तानाबाना गुंफत स्वामिनी गोफ विणते नात्यांचा. श्रोते हो नमस्कार. साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूबच्या या नव्या कॅलेंडर मालिकेत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, दरवर्षी आपण वेगवेगळ्या विषयांवर स्वामिनीचं कॅलेंडर करत असतो. यावर्षी आपण भारतातल्या बारा राज्यांमधील साड्यांच्या निर्मितीबद्दल जाणून घेणार आहोत.
तेव्हा लगेचच कुमठेकर रोडवरच्या बिझीलँड बिल्डिंगमधल्या साड्यांची महाराणी स्वामिनीला भेट द्या, साडी खरेदी करा आणि एक कॅलेंडर मोफत मिळवा.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
जानेवारी महिन्यात आपण आंध्र प्रदेशमध्ये तयार होणाऱ्या साड्यांबद्दल माहिती करून घेतली. आता फेब्रुवारी महिन्यात कर्नाटकमध्ये तयार होणाऱ्या साड्यांबद्दल माहिती करून घेऊयात.
वैविध्यामध्ये एकता, नाविन्यामध्ये सुंदरता.
तानाबाना गुंफत स्वामिनी गोफ विणते नात्यांचा.
चंदन अन लोकनृत्याची रेशमी गुंफण कर्नाटकची.
विजापूरची कॉटन, हिंदपूरची प्युअर सिल्क, कशिदा साडी खास धारवाडची.
खानदानी नारायणपेटी बेळगावची अन सिल्क साडी बेंगलोरची.
भारतीय परंपरेचं हे वैभव आपल्या स्वामिनीमध्ये उपलब्ध.
श्रोते हो, कर्नाटक हे महाराष्ट्राला अगदी लागून असलेलं राज्य आहे. जुन्या धार्मिक संकल्पना, संस्कृती आणि परंपरा जपणारं हे राज्य.
थांबा जरा, पुढे जाण्यापूर्वी मला या राज्याविषयी थोडी माहिती करून घ्यायची आहे. कर्नाटक या शब्दाचा अर्थ काय? म्हणजे हे राज्य किती जुनं आहे? यासारखे प्रश्न मला नेहमी सतावत असतात.
सांगतो ना, छानपैकी माहिती सांगतो कर्नाटकबद्दल.
हं.
प्रथम आपण कर्नाटकच्या नावानंच सुरुवात करूया. तर कर्नाटक या शब्दाची उत्पत्ती कन्नड शब्द करुणाडू या शब्दापासून झाली. करू याचा अर्थ काळा किंवा उंच म्हणजे उच्च या अर्थानं उंच, आणि नाडू म्हणजे जमीन किंवा प्रदेश किंवा क्षेत्र याच्या संयोजनातून हा तयार झालाय.
बर.
करुणाडू म्हणजे काळी जमीन किंवा उंची असलेलं राज्य म्हणजेच कर्नाटक.
अरे वा, छानच आहे की. हा अर्थ आजवर मला माहीत नव्हता. आणि कर्नाटक राज्याचा इतिहास काय हो?
हा, हे राज्य कधी निर्माण झालं हे शोधणं कठीण आहे, कारण याचा इतिहास अगदी लोहयुगापर्यंत जातो.
हो,
इसवी सनापूर्वी बाराशे वर्ष जुना.
बापरे.
खूपच जुना आहे हा इतिहास.
हो, पुढं कर्नाटकामध्ये अनेक राजवंश होऊन गेले. त्यापैकी पल्लव, कदंब, गंगा, चालुक्य यासारखे राजवंश होते.
चला, इतिहास खूप झाला. मला आता लवकरात लवकर कर्नाटकमधल्या साड्यांबद्दल सांगा बरं.
अगं हो, सांगतो ना, पण त्यापूर्वी कर्नाटकबद्दल एक गोष्ट सांगायला हवी.
बर,
ती म्हणजे कर्नाटकाकडून शिल्पकला, संगीत, नृत्य, तत्वज्ञान, साहित्य यांची अनमोल परंपरा भारताला मिळाली आणि अर्थातच कर्नाटकमधील साड्यांच्या घडणीवर त्याचा चांगलाच प्रभाव आहे.
म्हणजे तो कसा काय?
हे बघ, रेशीम उद्योग हा कर्नाटकातला अत्यंत प्राचीन असा उद्योग आहे.
हां.
आज या उद्योगाला कर्नाटकामध्ये भव्य स्वरूप प्राप्त झालंय. भारताच्या एकूण रेशीम उत्पादनापैकी बहुसंख्य उत्पादन हे कर्नाटकातल्या मंगळूर या शहरातनं येतं.
हम्म, म्हणजे या भागात जास्त करून रेशमी म्हणजे सिल्कच्या साड्या तयार होत असणार.
अगदी बरोबर. पण तेवढंच नाही बरं का, कर्नाटकामध्ये अनेक प्रकारच्या सुती साड्या पण तयार होत आहेत.
बर.
पण इरकल साडी, उडपी कॉटन साडी, मोलकालमुरू साडी, गुलेदगुड, पट्टेडा अंचू, कासोती आणि सुंदूर लंबानी यासारख्या वेगळ्याच नावांच्या सुती साड्यासुद्धा कर्नाटकात आढळतात.
अरे बाप रे, हो भरपूर रेंज आहे साड्यांची.
हां, आणि याशिवाय बेळगावची नावाजलेली ती नारायणपेठ साडी, बेंगलोर सिल्क, विजापूर कॉटन, धारवाडची कशिदा साडी आणि हिंदूपूरची रेशमी साडी अशा असंख्य साड्या तुम्हाला कर्नाटकातच पाहायला मिळतील.
हो हो हो. खरंच बाई, मला ना अगदी गोंधळून जायला होतंय.
अगं, अजिबात गोंधळून जायचं कारण नाहीये. आपल्या ग्राहक भगिनींनी डोळसपणे साडी खरेदी करावी, आपण नेसत असलेल्या साड्यांचा समग्र इतिहास आणि माहिती आपल्याला असावी, यासाठीच तर स्वामिनीनं हा घाट घातलाय.
हे मात्र अगदी खरंय बरं का. आपल्याला साड्यांबद्दल नीट माहिती असेल तर आपली खरेदी अधिक डोळस होईल.
हम्म,
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
बरं, आता पटकन वेळ न घालवता मला या कर्नाटकातल्या साड्यांबद्दल सांगायला सुरुवात करा. हं.
ठीक आहे. सर्वात पहिली नारायणपेठ साडी. तेलंगणा राज्यातील मेहबूबनगर जिल्ह्यात वसलेलं नारायणपेठ हे गाव रेशीम उत्पादनासाठी आणि हातमागावर विणलेल्या साड्यांसाठी प्रसिद्ध आहे.
हं.
या गावाच्या नावावरून ओळखली जाणारी साडी म्हणजे नारायणपेठ साडी.
सुती किंवा रेशमानं विणलेली ही साडी विरोधी रंगाच्या काठापदरामुळं अधिकच उठून दिसते.
आता पुढे जाण्यापूर्वी मला एक गोष्ट सांगा की तुम्ही मगासपासून नारायण पेठ न म्हणता नारायण पेठ म्हणताय, हा काय प्रकार आहे?
हं. हं. <laughs> हा, अगं याचा पुण्यातल्या नारायण पेठेशी काहीही संबंध नाही बरं का.
<laughs>
आणि तिथे कर्नाटकात सुद्धा नारायण पेठच म्हणतात.
हं.
या साडीचा इतिहास मोठा गमतीशीर आहे. सोळाशे सत्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याबरोबर काही विणकर हैदराबादला गेले होते.
हं.
पुढं त्या विणकरांनी तिथेच नारायणपेठ भागात मुक्काम ठोकला आणि त्यांनी जी साडी विणली ती नारायणपेठ साडी म्हणून उदयास आली.
म्हणजे या साडीवर महाराष्ट्रातल्या शैलीचा प्रभाव आहे असंच ना?
अगदी बरोबर.
बर, आता मला पुढच्या साडीबद्दल माहिती सांगा ना.
हां, बेंगलोर सिल्क.
हां.
बेंगलोर सिल्क साडीचा जन्म अठराशे अठ्ठ्याण्णव सालचा. स्वातंत्र्यपूर्व भारतातील मोठे उद्योजक जमशेदजी टाटा यांनी जपानमध्ये रेशीम उद्योग पाहिला आणि अशा प्रकारचा उद्योग भारतात असावा अशी त्यांची इच्छा झाली.
हो. बर.
म्हणून मग अठराशे अठ्ठ्याण्णव साली त्यांनी पहिल्या रेशीम उद्योगाची स्थापना केली
अगो बाई, छानच आहे की हे.
आणि मग त्यानंतर बेंगलोरमध्ये रेशीम क्रांतीची सुरुवात झाली.
हं.
उत्कृष्ट प्रकारचं रेशीम हे बेंगलोर साडीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य.
आणखीन काय काय वैशिष्ट्य आहे बरं बेंगलोर साडीचं?
हां, पूर्वीच्या काळी या साडीची रंगसंगती अत्यंत गडद प्रकारची होती.
हं, हं. म्हणजे अगदी टिपिकल कर्नाटकी पद्धतीची.
हां, तसंच काहीसं. पदरावर आणि काठावर अस्सल सोन्याची तार विणली जात असे. पण आता मात्र बेंगलोर सिल्क साडीमध्ये खूप बदल झालेत बरं का.
हो का? म्हणजे कोणकोणते बदल झालेत?
काळानुरूप बेंगलोर साडीमध्ये आधुनिकता आणली गेली आहे आणि म्हणूनच मग दुहेरी रंगाच्या सिल्क साड्या, रिव्हर्सिबल साड्या, प्रिंटेड सिल्क साड्या, प्रिंटेड क्रेप सिल्क साड्या या सर्व साड्या तरुणींना डोळ्यासमोर ठेवून डिझाईन केल्यात.
हो.
या नवीन आलेल्या साड्या पारंपरिक साड्यांसारख्या फारशा जड नसल्यामुळे महिला या साड्या सहज नेसू शकतात. त्यामुळे सिल्कच्या साड्यांचा वापर महिला आज फॅशनेबल पार्टी पोशाख म्हणून करतात.
हं. एकूण बेंगलोर सिल्क साडी आजही महिलांच्या आवडीची साडी म्हणायला लागेल. बरं, पुढची साडी कुठली आहे हो?
हां, पुढची साडी आहे विजापूरची कॉटन साडी.
हं, हं.
विजापूर म्हणजे गोल घुमट, शिवगिरी मंदिर या बाबतीत प्रसिद्ध असलेलं शहर.
हो हो, म्हणजे मी पाहिलाय गोलघुमट. शाळेत असताना आमची ट्रिप गेली होती ना विजापूरला.
हम्म.
पण मग त्या कॉटन साडीचं काय?
अरे हो, अगं किती गडबड करते, सांगतोय तुला. हे बघ, या सुती साडीचा इतिहास खूप जुना आहे. इसवी सनापूर्वी तीन हजार वर्षांमध्ये मेसोपोटेमिया विभागात साडीचा उल्लेख आढळतो बरं.
ओ बापरे,
आणि पुढे ही सुती साडी जगभर प्रसारित झाली.
माय गॉड, अहो काय सांगताय काय?
हो ना, आपल्याकडे अगदी हडप्पा मोहेंजोदडो संस्कृतीमध्ये सुद्धा सुती साडी वापरल्याचे पुरावे आहेत.
कर्नाटकामध्ये पूर्वीपासूनच चांगल्या कापसाचं उत्पादन व्हायचं, त्यामुळे विजापूरच्या सुती साड्या प्रसिद्ध आहेत. मोठी बॉर्डर, थोडीशी गडद रंगसंगती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्कृष्ट दर्जाचं सूत हे या साड्यांचं वैशिष्ट्य आहे.
अरे वा, म्हणजे खूपच छान हो.
हम्म, आता तुला पुढच्या त्या धारवाडच्या कशिदा साडीची माहिती सांगतो काय.
हो हो.
मुळामध्ये शब्द आहे कसुती. कसुती म्हणजे हातानं केलेली कलाकुसर.
हं. हं.
सतराव्या शतकात मैसूर राज्यामध्ये राजाच्या दरबारात असलेल्या स्त्रियांना चौसष्ट कला अवगत असणं आवश्यक होतं. त्यातील कसुती ही एक विणकामाची कला. कसुती भरतकामात कर्नाटकातील रांगोळी नमुन्यांचा प्रभाव असलेल्या लोकरचना आहेत. यामध्ये गोपुरं, रथ, पालखी, दिवे, शंख यासारख्या वस्तूंचं डिझाईन केलं जातं. अत्यंत गुंतागुंतीच्या नमुन्यांचा या कामात समावेश होतो.
म्हणजे खूपच अवघड गोष्ट आहे हो ही कला.
अगं, खरी अवघड गोष्ट तर त्याहून पुढं आहे.
हो.
अत्यंत क्लिष्ट असलेल्या कसुती कामात कधी कधी हातानं पाच हजारापर्यंत टाके सुद्धा घातलेले असत.
बाप रे.
इरकल साडी, कुप्पासा आणि अंगी यासारख्या वस्त्रांवर ही कलाकुसर केली जात असे.
पण मग आज सुद्धा अशा प्रकारची कलाकुसर केलेली साडी मिळते?
हो हो, मिळते ना. कसुतीसाठी स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेलं साहित्य वापरलं जातं. काम कष्टाचं आहे आणि कापडावरील प्रत्येक धाग्याची मोजणी करून डिझाईन तयार केली जातात.
हं.
कापडाच्या दोन्ही बाजू सारख्या दिसतात याची खात्री करण्यासाठी गाठ नसलेले नमुने शिवले जातात आणि इच्छित पॅटर्न मिळवण्यासाठी विविध प्रकारचे टाके वापरले जातात.
हं.
गावंथी, मुरगी, नेगी आणि मेथी या चार प्रकारचे टाके वापरले जातात. आजच्या काळात मात्र ही कला अवघड असल्यामुळे थोडी मागे पडते, पण कर्नाटकातील काही प्रांतांमध्ये मात्र या प्रकारचे डिझाईन्स आजही आढळतात.
वा, खरंच पाहायला हवी एकदा ही कलाकुसर. आणि काय होत्या इरकल साडीचं काय म्हणालात?
हां, इरकल ही पारंपरिक सुती साडी आहे.
हं.
विशेषतः कर्नाटकात बागलकोट इथं तयार होते. मोठे काठ आणि बॉर्डरवरचे डिझाईन्स हे या साडीचं वैशिष्ट्य. कर्नाटकातील सामान्य महिला रोजच्या वापरात देखील ही साडी सर्रास वापरतात.
हं. खूपच समृद्ध परंपरा आहे हं या कर्नाटकमधल्या साड्यांची.
हो ना, म्हैसूरची सुप्रसिद्ध म्हैसूर सिल्कसुद्धा तिच्या समृद्ध रेशमी कापडासाठी आणि सोन्याच्या किचकट जरी कामासाठी ओळखली जाते. या साड्यांमध्ये बहुधा मोर, आंबा किंवा मंदिरांच्या पारंपरिक डिझाईन्सचा वापर केला जातो.
हं.
म्हैसूर सिल्क साड्या त्यांच्या अभिजात चमक आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रसिद्ध आहेत.
वा, छानच. म्हणजे साडी असावी तर अशी.
हां
हं. आता पुढची साडी कुठली आहे?
हां, हिंदूपूरची सिल्क साडी.
हं.
या साडीचं वैशिष्ट्य असं की हिला अहिंसा साडी सुद्धा म्हणतात बरं.
अहिंसा साडी?
हं.
ते का बरं?
ही साडी एरी नावाच्या रेशीम किड्यापासून तयार केलेली असते आणि अशा प्रकारचा किडा फक्त चीन, जपान आणि थायलंड याच भागात आढळतो.
हं.
रेशीम काढताना या किड्याची हत्या न करता त्याचं संवर्धन केलं जातं, म्हणून या साडीला अहिंसा साडी देखील म्हणतात. उत्कृष्ट प्रकारचं रेशीम, मनमोहक रंगसंगती आणि जरीचे काठ हे या साडीचं वैशिष्ट्य.
हं. ही पण साडी अगदी वेगळ्या प्रकारची दिसतीये. हं,
हो ना. चंदन आणि विविध नृत्य प्रकारांसाठी प्रसिद्ध असलेल्या कर्नाटकमध्ये साड्यांची पण विपुल परंपरा आहे.
खरंच बाई, एवढा समृद्ध साड्यांचा संभार पाहायला आपल्याला कर्नाटकातच जायला हवं.
<laughs> अगं काहीही गरज नाही. आता याच नव्हे तर यासारख्या अनेक उत्तम साड्या पुण्यातील कुमठेकर रोडवरील बिझीलँडमध्ये स्वामिनीच्या भव्य वस्त्रदालनात आपल्याला मुक्तपणे खरेदी करता येतील.
हम्म
आणि हो, कर्नाटकातून खास या साड्यांचा अभ्यास करून आलेले स्वामिनीचे सेल्समन आपल्याला प्रत्येक साडीच्या वैशिष्ट्यासह व्यवस्थित माहिती देतील.
हम्म म्हणजे चला चला, आता वेळ कशाला घालवायचा, लगेच जाऊया साडी खरेदीसाठी स्वामिनीमध्ये.
हं. हो.
तुमच्या आवडीच्या साड्यांची लयलूट करण्यासाठी आत्ताच जाऊयात स्वामिनी, साड्यांची महाराणी इथे. संकल्पना नावेद आणि जावेद शेख. निवेदन सुनेत्रा मंकणी, डॉक्टर अमित त्रिभुवन. निर्मिती रविराज पब्लिसिटी प्रायव्हेट लिमिटेड. ध्वनिमुद्रण Vibrania the studio private limited. ध्वनिमुद्रक अजिंक्य पुरंदरे. निर्मिती संयोजन शेखर काळे.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini, Busyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.